होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको, उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको.
बोलता बोलता झालं की आम्ही बोलतो एकामेका संग माई डॉक्टर आम्ही 10:15 वाजता घडले.
व्हरायटी 86 रुपये आपलं 12 महिने होतं. 12 महिने
मोठ्याने अर्धा लागला म्हणलं आपलं सगळं वाटोळं झालं बा, काहीच नाही राहिलं.
मग वाऱ्याने गेलं उडून.
कांदा भिजला, घरात सपार उडून गेलं, सोलर उडून गेलं.
हा.
सोलर तर पार असं दापटे झाल्यासारखं झालं.
कुठंच काय राहिलं नाही आम्हाला असं आधार घेण्याजोगं. एवढं येणं सोपं आहे का सहन करणं? बरं आमच्याजवळ असं तेवढं बी सहन केलं असं, आज रुपया नाही आमच्याजवळ नाही. ही परिस्थिती म्हणजे किती अवघड झालंय. त्याला म्हणायची आपण बाहेर निघू, दार उघड बाहेर निघू आधी म्हणायची.
तर कार्यक्रम झाला असता.
तो म्हणायचा बाहेर काय निघती, बाहेर ढासळतय, मरू तर हिथंच मरू, काही हो, पण मग बाहेर नको निघायला.
पाऊस काळाच्या आधी काय लागेल मदत सांगा मला, तिथेही आपण मदत करता येईल. काय नाही की आता राहायलाच काही नाही, वर पाऊस लय पडतोय आणि पत्रे नाही, हे नाही, ते नाही. तर त्या टायमाला ताते आहेत सगळी, डायरेक्टर आहेत तिकडे आहेत, सगळ्यांना सांगा आपण काय करता येईल त्या टायमाला पण पाहू, पण उघड्यावरती नाही ठेवणार तेवढं.
आता ह्या काय चाललं, एक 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 आणतोय आता, जसं पाहुणं देते तसं आम्ही करीतोय आता. मग आता काय आम्ही तरी विलाज आहे का आमचा?
हा हा हा.
तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.